महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निर्भीडपणे गेली एक वर्ष जनतेला नवनवीन घडामोडींबद्दल माहिती देऊन कायम निपक्षपाती पत्रकारिता करून जनतेला न्याय मिळवून देणारे एकमेव channel G T V Maharashtra news. Chhatrapati Shahu शिक्षण संस्था संचलित नारायणराव वाघमारे महाविद्यालय, आखाडा बाळापूर, जिल्हा हिंगोलीतर्फे पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य डॉक्टर दिगंबर रामराव मोरे व संपूर्ण शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी.
G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
शेतकऱ्यांना कापूस सोयाबीन अनुदान वितरण सुरू. पहिल्या टप्प्यात सुमारे दोन हजार तीनशे नव्याण्णव कोटींचे वाटप. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते ऑनलाईन शुभारंभ. राज्यातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामासाठीचे अनुदान वितरणाचा शुभारंभ आज राज्य मंत्रिमंडळ बैठकीत करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले. कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना पाच हजार रुपये प्रति हेक्टर असे दोन हेक्टरच्या मर्यादेत प्रत्येकी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय झालेला आहे. पहिल्या टप्प्यात एकोणपन्नास लाख पन्नास हजार खातेदारांच्या खात्यांमध्ये दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपये जमा करण्यात येत आहेत. राज्यात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची संख्या सुमारे शहाण्णव लाख सातशे सत्याऐंशी इतकी आहे. या व्यतिरिक्त आधार संमतीपत्रानुसार माहिती भरलेल्या खात्यांची संख्या सतरा लाख त्रेपन्न हजार एकशे तीस इतकी आहे. अशा रीतीने एकोणपन्नास लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या त्रेसष्ट लाख चौसष्ट हजार खात्यांवर अनुदानचे अर्थसहाय्य जमा केले जाणार आहे. त्यासाठी दोन हजार तीनशे अठ्ठ्याण्णव कोटी त्र्याण्णव लाख रुपयांची तरतूद लागणार आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, Zee T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.